नमस्कार, मी शारदा आपलं स्वागत करते माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये, ज्यामध्ये मी तुम्हाला मार्गशीर्ष गुरुवारच्या व्रताबद्दल संपूर्ण माहिती देणार आहे. आपण मार्गशीर्ष महिन्याचे व्रत कधी सुरू केले पाहिजे, याचे उद्यापन कसे केले पाहिजे व या व्रताचे संपूर्ण नियम काय असतात ते आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर आपण सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. श्री लक्ष्मीची कृपा आपल्याला लाभावी, तिने आपल्या घरी सतत वास करावा, आपला संसार सुख समाधानाने चालावा म्हणून अनेक भाविक श्री लक्ष्मी देवीचे व्रत करतात, त्यांना उत्तम फळ मिळते. आपण या व्रताची सुरुवात मार्गशीर्ष मासातील पहिल्या गुरुवारी करून शेवटच्या गुरुवारी उद्यापन करावे. जर मार्गशीर्ष मासी जमले नाही तर कोणत्याही महिन्यातील पहिल्या गुरुवारपासून व्रत सुरू करावे व शेवटच्या गुरुवारी सांगता करावी. काही भाविक तर दर महिन्याचे व्रत करण्याचे ठरवून सतत एक वर्ष हे व्रत चालू ठेवतात. आता आपण जाणून घेऊया मार्गशीर्ष महिन्याच्या गुरुवारच्या व्रताचे व्रत नियम. व्रत करणाऱ्याने गुरुवारी सकाळी लवकर उठावे, स्नान करावे व निर्मळ अंतःकरणाने पूजाविधी करावा. दिवसभर उपवास करावा, रात्री भोजन करावे. या दिवशी काही आकस्मिक अडचण असेल तर दुसऱ्या कुणाकडूनही पूजा आरती करून घ्यावी. आपण उपवास करावा. एकादशी, शिवरात्र या अन्य उपवासाच्या दिवशी गुरुवारी फक्त पूजा आरती करावी, कहाणी वाचावी किंवा ऐकावी. व्रत पूजा व कहाणी ऐकण्यास शेजारी पाजारी बोलवावे. सायंकाळी गायीची पूजा करावी, गोग्रास द्यावा. उद्यापनाच्या दिवशी नेहमीप्रमाणे पूजा, आरती व कहाणी वाचन झाल्यानंतर सात सुवासिनींना अथवा सात कुमारिकांना हळदी कुंकू देऊन एक एक फळ आणि या व्रतकथेची एक एक प्रत द्यावी. शक्य असल्यास ब्राह्मणाला शिधा, वस्त्र आणि दीक्षा देऊन त्याला नमस्कार करावा. नंतरच आपण भोजन करावे. गुरुवारी संध्याकाळी पूजा आरती झाल्यानंतर सर्वांना प्रसाद द्यावा. कोणत्याही महिन्याच्या पहिल्या गुरुवारपासून ह्या व्रतास सुरुवात करून ते अखंड वर्षभर पाळून शेवटी उद्यापन करावे. आता आपण पाहूया मार्गशीर्ष महिन्याच्या गुरुवारी पूजेची मांडणी कशी करावी. घरातील पूजेची जागा स्वच्छ करून तिथे पाट किंवा चौरंग ठेवावा. त्यानंतर कोरे कापड अंथरून त्यावर गव्हाची किंवा तांदळाची रास घालावी. त्यावर तांब्याचा कलश ठेवावा. त्यात दुर्वा, पैसा, सुपारी घालावी. कलशावर विड्याची पाच पाने किंवा आंब्याची डहाळी ठेवून वर नारळ ठेवावा.
पाटावर किंवा चौरंगावर श्री लक्ष्मी देवीचा फोटो ठेवावा. लक्ष्मीची मूर्ती असेल तर फोटो न ठेवता मूर्ती ठेवावी. त्याच्यासमोर विडा, खोबरे, खारीक, बदाम, इतर फळे, खडीसाखर किंवा गूळ ठेवावा. शेजारी गणपती म्हणून सुपारी ठेवावी. पूजेची मांडणी पूर्ण झाल्यावर यथासांग पूजा करावी. पूजा संपल्यानंतर आरती करावी व सर्वांना प्रसाद द्यावा. रात्री श्री महालक्ष्मीला मिष्टान्नाचा नैवेद्य दाखवावा. नंतर भोजन करावे. शुक्रवारी सकाळी लवकर उठून पूजा विसर्जन करावे. कलशातील पाणी तुळशीत ओतावे. तुळशीला हळदी कुंकू वाहून नमस्कार करावा. ही होती मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार कसे करावे व उद्यापन कसे करावे, पूजेची मांडणी व व्रता व्रताचे नियम याबद्दलची संपूर्ण माहिती. ही माहिती आपल्याला आवडली असल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब जरूर करावे. धन्यवाद.